अर्जुन वनवासात असताना त्याने गंगेच्या तीरावर विश्रांती घेतली होती. त्या दिवशी त्याच्या जीवनाचा एक अनोखा अध्याय सुरू झाला. गंगेच्या जलातून नागकन्या उलुपी वर आली. अर्जुनाच्या पराक्रमाने ती मोहित झाली होती. उलुपीने अर्जुनाला पाण्याखालील नागलोकात नेले आणि त्यांच्या मिलनातून इरावनचा जन्म झाला. इरावन नागलोकात वाढला. त्याच्या नसानसात नागवंशाचे विष आणि पांडवांचे रक्त वाहत होते. नागकुलाचा वारसा आणि अर्जुनाचा पराक्रम त्याच्या अंगी एकरूप झाला होता. तलवार, धनुष्य, विविध शस्त्रास्त्र यांचा तो अद्वितीय योद्धा झाला. परंतु वडिलांचा सहवास न लाभल्यामुळे त्याच्या मनात एक शून्यता होती, कारण त्याने अर्जुनला एकदासुद्धा पाहिले नव्हते. अर्जुनाची गाथा ऐकून तो गर्वाने भारावून जात असे. पण त्याच्या मनात पित्याच्या योग्यतेला साजेसं काहीतरी करण्याची एक इच्छा होती. कालांतराने कौरव आणि पांडवात महायुद्ध सुरू झाले. कुरुक्षेत्रावर युद्धाचे नगारे वाजले. पांडव आणि कौरव पराक्रमाच्या शिखरावर भिडू लागले. तेव्हा इरावण नागलोकातून बाहेर आला. पांडवांच्या बाजूने लढण्याचा निर्धार करून तो रणांगणावर उतरला. त्याच्या आगमनाने काहीसे आश्चर्याचे वातावरण तयार झाले. अर्जुनाचा पुत्र असल्याची गोष्ट फारच कमी लोकांना माहीत होती. परंतु त्याच्या अस्तित्वाने पांडवांच्या विजयासाठी एक नवा आशावाद निर्माण झाला. युद्ध उग्र होत चालले होते. आठव्या दिवशी कौरवांनी काळी शक्ती जागवली. या अंधाऱ्या शक्तींना रोखण्यासाठी पांडवांनी कालीमातेची उपासना करण्यास सुरुवात केली. पण कालीमाता प्रसन्न होण्यासाठी एका वीर योद्ध्याच्या प्राणांची आहुती आवश्यक होती. हा बलिदान कोण देईल, असा प्रश्न उपस्थित झाला. त्या रणांगणात असंख्य वीर होते, पण मृत्यूला सामोरे जाण्याचे धैर्य कोणातच नव्हते. तेव्हा इरावण पुढे आला. शांत पण ठाम स्वरात त्याने सांगितले, जर माझ्या मृत्यूने या युद्धात विजय मिळवता येणार असेल तर मी माझे प्राण अर्पण करतो. सर्व शिबिर स्तब्ध झाले. अर्जुनाच्या मनात द्वंद्व माजले. एका पित्याने आपल्या मुलाला मरताना पाहणे ही वेदना असह्य आहे. पण हे धर्मयुद्ध होते. भगवान श्रीकृष्णाने इरावणकडे पाहून मंद हसू दिले. ते हसू कौतुकाचे होते की नियतीचे गूढ, हे कोणालाही समजले नाही. पण इरावणची एक शेवटची इच्छा होती. असा नियम होता की अविवाहित योद्धा मृत्यूनंतर मुक्त होत नाही, त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही.
तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याच्या या इच्छेचा मान राखला. भगवान श्रीकृष्णाने मोहिनी रूप धारण करून इरावणाशी विवाह केला. त्या दिवशी इरावणने प्रेमाचा आणि विवाहाचा आनंद क्षणभर का होईना अनुभवला. पण त्याचा बलिदान फारच क्रूर होते. इरावणने स्वतःला काली मातेच्या चरणी समर्पित केले. रणभूमीवर अंधार दाटला आणि त्या बलिदानामुळे कौरवांच्या काळ्या जादूला आळा बसला. परंतु नियतीने त्याच्यासाठी आणखी काही ठरवून ठेवले होते. नागवंशाच्या रक्तामुळे इरावण मृत्यूवर विजय मिळवून पुन्हा रणभूमीवर उतरला. त्याने आपल्या शौर्याने कौरव सेनेत धास्ती निर्माण केली. इरावणने बऱ्याच कौरव योद्ध्यांना धाराशाही पाडले. त्याच्या पराक्रमाला टक्कर देण्यासाठी राक्षस योद्धा आलंबुश समोर आला. बकासुराचा पुत्र असलेला आलंबुश काळ्या जादूचा वापर करून लढत होता. इरावण आणि आलंबुश यांच्यातील युद्ध आगी आणि अंधाराचा संघर्ष होता. इरावण धैर्याने लढला, पण आलंबुशच्या भयंकर शक्तीसमोर तो टिकू शकला नाही. शेवटी इरावण रणांगणावर कोसळला. कुरुक्षेत्रावर युद्ध सुरूच राहिले. इरावणच्या मृत्यूकडे कुणाचंच विशेष लक्ष गेलं नाही. अर्जुनाने मनातील दुःख दडवत युद्ध पुढे चालू ठेवलं. परंतु इरावणचं बलिदान निष्फळ गेलं नाही. त्याच्या मृत्यूमुळे पांडव सेनेला विजयाची दिशा मिळाली. आजही इरावणाचं स्मरण काही विशिष्ट परंपरांमध्ये जतन केलं जातं. भारतातील तामिळनाडूमध्ये अरवानी समुदाय दरवर्षी त्याच्या बलिदानाची आणि विवाहाची कथा साजरी करतो. नागलोकात त्याच्या शौर्याचा गौरव केला जातो. इतिहासाच्या पानांमध्ये इरावणाचं नाव कदाचित विसरलं गेलं असेल, पण रणभूमीवर दिलेलं त्याचं बलिदान आजही त्या मातीत जिवंत आहे. पांडवांमधील अर्जुनाचा विस्मृत पुत्र, ज्याने आपले प्राण अर्पण केले आणि स्वतःच्या ओळखीपेक्षा धर्मयुद्धाचा विजय महत्त्वाचा मानला, तोच इरावण. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथेसाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.